मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज एक असं ऋषितुल्य व्यक्तिमत्व मी तुमच्यासमोर आणत आहे, डॉक्टर जे. एम. वाघमारे सर, ज्यांनी लातूर पॅटर्न निर्माण केला, ज्यांनी या महाराष्ट्राच्या शिक्षणामध्ये एक स्वतःचा मानाचा तुरा निर्माण केला आणि लातूर पॅटर्नला जन्म दिला, शाहू पॅटर्नला जन्म दिला, ज्यामध्ये प्रामुख्याने नाव घेतलं जातं डॉक्टर जे. एम. वाघमारे सर, माजी प्राचार्य, माजी कुलगुरू. बंधूंनो, महाराष्ट्रातून मला अनेक फोन आले. सगळ्यांनी सांगितलं की आज जो नीटचा घोटाळा झालेला आहे, संपूर्ण देश व्यापलेला आहे, त्यानं प्रचंड प्रमाणात पेपर लीक, भ्रष्टाचार आणि यामध्ये पैशांची देवाणघेवाण. डॉक्टर जे. एम. वाघमारे सर, यातना होत असतील आपल्याला, पण आज हे बोलणं काळाची गरज आहे की ज्यांनी आपल्या मुलाला जन्म दिला त्या बापाला काय वाटतं, त्या वडिलांना काय वाटतं, त्या पित्याला काय वाटतं की आज माझ्या लातूर पॅटर्नला दृष्ट लागते, लातूर पॅटर्नचं नाव बदनाम होत आहे. सर, काय वाटतं?
आज सबंध देशामध्ये नीट परीक्षेच्या संदर्भात जो एक घोटाळा झाला त्याविषयीची चर्चा होत आहे. गेल्या 2-3 आठवड्यांपासून
तुम्ही बोला.
गेल्या 2-3 आठवड्यांपासून ही चर्चा देशाच्या कानाकोपऱ्यातच होत आहे. हा देश घोटाळ्यांचाच आहे की काय असा संभ्रम आपल्या मनात निर्माण झालेला आहे. अनेक घोटाळे, परंतु नीटचा घोटाळा हा सर्वात मोठा घोटाळा आहे असं मला वाटतं आणि हा देशव्यापी घोटाळा आहे. नीटची परीक्षा जे विद्यार्थी मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी आहे.
आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून, सर्व राज्यातून, सर्व विद्यापीठातून बोर्डाचे सगळे विद्यार्थी 11वी आणि 12वीचे हे विद्यार्थी मेडिकल कॉलेजला प्रवेश घेऊ इच्छितात. ते प्रचंड मेहनत करतात, रात्रंदिवस एक करून अभ्यास करतात. त्यांच्या या परीक्षेमध्ये घोटाळा व्हावा ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. यात लातूर पॅटर्नचा देखील उल्लेख होतो आहे. हा पॅटर्न लातूर जिल्ह्यातील शिक्षकांनी, प्राध्यापकांनी अतिशय मेहनत घेऊन तयार केला. महाराष्ट्रामध्ये नाव उज्ज्वल झालं, इतकंच काय की देशामध्ये देखील लातूरचं नाव उज्ज्वल झालेलं आहे. परंतु त्याला आज गालबोट लागत आहे. आम्ही प्रचंड मेहनत केली, आमच्या प्राध्यापकांनी, शिक्षकांनी, एकूणच सर्व कर्मचाऱ्यांनी लातूर पॅटर्न व्हावा म्हणून प्रचंड मेहनत केली आणि आज हे सगळं ऐकून मला स्वतःला खूप यातना होत आहेत. आणि या घोटाळ्यामध्ये लातूरचेच दोन लोक सापडले, त्यांना अरेस्ट देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे तर लातूरचं नाव वेगळ्या पद्धतीनं सगळ्या देशात जाऊन पोचलेलं आहे. ज्या लातूर पॅटर्नचा गौरव एवढा मोठा झाला त्याचीच बदनामी आज होते आहे, म्हणून मला याचं फार वाटतं.
सर, किती वर्षाची मेहनत आहे लातूर पॅटर्न?
लातूर पॅटर्नची मेहनत म्हणजे कमीत कमी 30-35 वर्ष ह्या मेहनतीला लागली.
35 वर्षाच्या मेहनतीवर पाणी पडलं असं वाटतं?
काय म्हणता?
35 वर्षाच्या मेहनतीवर एक पाणी पडलं.
येस, 35 वर्षांच्या मेहनतीवर पाणी पडत आहे. हा पॅटर्न सर्वप्रथम लातूरच्या राजर्षी शाहू महाविद्यालयातील शाहू पॅटर्न होता.
शाहू पॅटर्न
या महाविद्यालयाचा मी प्राचार्य होतो. मी आणि माझ्या सहकार्यांनी प्रचंड मेहनत करून, नियोजन करून, विद्यार्थ्यांना सतत प्रेरणा देऊन हा पॅटर्न तयार केला. बोर्डाची मेरिट लिस्ट जी लागायची त्या लिस्टमध्ये कमीत कमी 50% आमचेच एका कॉलेजचेच विद्यार्थी असायचे. दरवर्षी आम्ही 50-50 डॉक्टर्स आणि तेवढेच इंजिनियर्स याच्या प्रवेशाला आम्ही तयार करत होतो. पण हे सगळं आता बदनामीच्या क्षेत्रात येऊन पोचलेलं आहे.
सर, बाजारीकरण झालंय असं वाटतं?
बाजारीकरण शिक्षणाचं झालेलंच आहे. एकूण शिक्षणाचंच बाजारीकरण झालं. खाजगीकरणाचा हा परिणाम आहे.
शासनाने शिक्षणाचं खाजगीकरण केलं. खाजगीकरण केल्यानंतर इतकंच नव्हे तर या महाविद्यालयांना फी ठरवण्याचा अधिकार दिला आणि संस्था चालकांनी त्यांना वाटेल तशी फी वाढवली. विद्यार्थ्यांची गरज होती म्हणून त्यांनी हे सहन केलं. अनेक गरीब विद्यार्थ्यांनी घरावरची पत्र विकली.
आईच्या गळ्यातलं मंगळसूत्र विकलं.
आईच्या गळ्यातलं मंगळसूत्र देखील विकलं असं म्हणायला काही हरकत नाही. आणि पैशाची तरतूद करून आपल्या मुलांना त्यांनी शिकवलं. म्हणून एवढ्या यातना आहेत. ह्या केवळ प्राध्यापक प्राचार्याच्या यातना नाहीत, या त्या मुलांच्या पालकांच्या, त्यांच्या आईवडिलांच्या, त्यांच्या संबंधिताच्या ह्या यातना आहेत. आणि हे आता बंद कसं होणार? शिक्षणाचं बाजारीकरण आज एवढं झालेलं आहे की तुम्ही कुठल्याही शहरामध्ये जा, सगळ्यात मोठ्या पाट्या, कोर्ट वगैरे हे ट्युशन क्लासेसचे आज दिसतील.
सर, ट्युशन क्लासेसचा दररोजचा जाहिरातीचा खर्च कोट्यावधीच्या घरात आहे.
येस. आणि हे लातूरमध्ये घडतं आहे आणि सगळ्या शहरातूनच घडतं आहे. म्हणजे शिक्षणाचं हे बाजारीकरणच आहे. सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं होतं की शिक्षण ही सेवा आहे, तो व्यापार नाही, त्याचं बाजारीकरण होता कामा नये. परंतु बाजारीकरण करण्यामध्ये शासनाचा देखील सहभाग आहे की शासनाने अशा प्रकारचं खाजगीकरण जर केलं नसतं आणि विशेषतः जे व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत, मेडिकल, इंजिनिअरिंग वगैरे वगैरे, मॅनेजमेंट, याच्यामध्ये खूप पैसा मिळतो आणि याचं स्टँडर्ड भारताच्या पातळीवर एकच असावं याच्यासाठी म्हणून ही परीक्षा सुरू केली. नीट असेल, नेट असेल, सेट असेल, अशा परीक्षा सुरू केल्या. इतकंच नव्हे तर मॅनेजमेंट कोर्सला देखील त्यांनी परीक्षा सुरू केली. B.Ed कॉलेजेसमध्ये प्रवेश घेण्यासाठी अशी सुरू केली. याचा एक परिणाम असा झाला की हे सगळे अधिकार शासनाने आपल्या हातात घेतले. विद्यापीठाची ऑटॉनॉमीच राहिली नाही. विद्यापीठाने फक्त शिकवायचं काम करायचं आणि निकाल लावल्यानंतर विद्यार्थ्यांना प्रवेश द्यायचं, असा हा प्रकार झालेला आहे. आणि म्हणून आज प्रत्येक ठिकाणी शासनाचा हस्तक्षेप होतो आहे. विद्यापीठामधला ऑटोनॉमी राहिलेली नाही, स्वायत्तता राहिलेली नाही आहे. याचा परिणाम म्हणजे अशा प्रकारचे घोटाळे.
सर, नीटमध्ये पैकीच्या पैकी मार्क घ्यायला 70 ते 80 लाखाची ऑफर आहे.
आणि वाईट ह्याचं वाटतंय सर की यामध्ये राजकारणी, उद्योगपती यांचा भरणा जास्त आहे. त्यांची मुलं, त्यांना डॉक्टर जर आपण केलं तर उद्या हे मुलं बोगस डॉक्टर बनणार आणि कुणातरी प्राण घेणार असं वाटतं आपलं?
असं वाटतं मला, कारण जे पैसेवाले लोक आहेत त्यांना असं वाटतं की प्रत्येक गोष्ट आम्ही खरेदी करू शकतो, आम्ही मतं खरेदी करू शकतो, आम्ही शिक्षणामधले प्रवेश खरेदी करू शकतो, कुठलीही गोष्ट असाध्य असलेली देखील आम्ही खरेदी करू शकतो पैशाच्या जोरावर.
पैशाच्या जीवावर.
याचा परिणाम बहुसंख्य गरीब विद्यार्थ्यावर होतो. ज्या विद्यार्थ्यांकडे पैसा नाही, ज्यांनी अशा कॉलेजेसमध्ये डोनेशन देऊन प्रवेश मिळवलेला आहे, घरचं सगळं विकून, ते गरीब विद्यार्थी एवढा पैसा देऊ शकत नाहीत. म्हणजे याचं एक दुष्टचक्र निर्माण होतं. पैसा घेऊन तुम्ही ॲडमिशन देता, पैसे खर्च करता आणि हे विद्यार्थी डॉक्टर झाल्यानंतर पुन्हा हा पैसा वसूल करण्याचा प्रयत्न करतात.
कुणाचा तरी प्राण घेणार ते.
कुणाचा तरी अशा प्रकारचा हा घोटाळा आहे. आणि म्हणून याच्यावर उपाय काय? तुम्ही म्हणता त्याप्रमाणे याच्यामध्ये अनेक लोक गुंतलेले आहेत दिसतात मला. याच्यात प्राध्यापक असतील, शिक्षक असतील, प्राध्यापक असतील, हे सगळे लोक असतील, याच्यामध्ये पैसेवाले लोक असतील,
राजकीय हस्तक्षेप सुद्धा वाटतो.
राजकीय हस्तक्षेप याच्यामध्ये झालेला आहे. आणि मुळात खरं तर मला असं वाटतं की ऑल इंडिया पातळीवर परीक्षा घेण्याचं तसं काही कारण नाही.
नीट रद्दच करावी,
या परीक्षेला हजारो लाखो विद्यार्थी बसतात. या विद्यार्थ्यांकडून परीक्षा फी म्हणून करोडो रुपये वसूल केले जातात. हे शासनाचं इन्कम आहे आणि त्याच्यामध्ये घोटाळे करायला असा वाव मिळतो. सध्या आजच्या टेक्नॉलॉजीप्रमाणे मोबाईल वगैरे असे साधनं हातात आले आहेत, तर कुठल्याही व्यक्तीला एका क्षणार्धातच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
पेपर लीक होऊ शकतो.
आणि म्हणून याच्यामध्ये सगळ्याच राज्यातील आणि वेगवेगळ्या पद्धतीनं लोक इन्व्हॉल्व आहेत असं मला वाटतं. याची चौकशी झाली पाहिजे.
सर, ट्युशन क्लासेसवर आळा बसला पाहिजे असं वाटतं तुम्हाला? या ट्युशन क्लासेसमधूनच हा घोटाळा येतोय.
मला असं वाटतं. आता काय आहे, हा फार नाजूक प्रश्न झालेला आहे. महाविद्यालयामध्ये अतिशय मन लावून मेहनतीनं शिकवलं जात नाही.
म्हणून विद्यार्थी ट्युशन क्लासेसला जातात.
सर, अजूनही तुमच्या शाहू पॅटर्नमध्ये शाहू कॉलेजला प्राध्यापकांना क्लासेस घ्यायची परवानगी नाही आहे असं मला कळालं.
परवानगी नाही आहे.
हां,
विद्यार्थ्यांना देखील आम्ही परवानगी देत नव्हतो. ज्या प्राध्यापकांनी ट्युशन घेतलं असं कळलं त्याची चौकशी करून आम्ही त्यांना ताबडतोब काढत होतो.
त्याला ताबडतोब. हां,
परंतु आज तिथले प्राध्यापक ट्युशन घेत नसले तरी विद्यार्थी मात्र ट्युशन क्लासेसला जातात.
पण सर, त्या शाहू पॅटर्नचे प्राध्यापक आज करोडो रुपयाच्या मानधनावर ते क्लासेसवाले घेत आहेत,
शाहू कॉलेजने पॅटर्न निर्माण केला, त्याचा एक नावलौकिक झाला,
त्याचा गैरफायदा घेतला जातो.
याचा गैरफायदा लोक घेत आहेत. जसं एखादं ब्रँड कुणीतरी वापरतं आणि पैसा कमवतं, तसं शाहू कॉलेजच्या लातूर पॅटर्नचा हा ब्रँड अनेक लोक वापरतात, गाईड्स निर्माण करतात, हे लातूर पॅटर्नप्रमाणे आहे असं म्हणतात.
इव्हन कॉलेजची नावं सुद्धा लातूर पॅटर्न दिली जातात.
अशा पद्धतीचा हा व्यापक स्वरूपाचा घोटाळा आहे. याच्यावर आळा कसं घालणार? मला वाटतं शिक्षण पद्धतीच आज रॅडिकली बंद करायला पाहिजे. प्रत्येक गव्हर्मेंट येतं आणि शिक्षणाचं आम्ही पुनर्मूल्यांकन करत आहोत, नवीन नवीन कोर्सेस आणत आहोत आणि धोरणच एकंदर बदलत आहोत असं सांगतात.
उदात्तीकरण, उदात्तीकरण.
परंतु हे सगळं कागदावर राहतं, प्रत्यक्षात फार वेगळं चित्र आहे. आम्ही जागतिक पातळीवर स्टँडर्ड वाढवू इच्छितो, ही इच्छा आहे, परंतु इच्छा ही इच्छाच्याच ठिकाणी राहते, पण प्रत्यक्ष काही होत नाही आहे. परीक्षा कशा घ्याव्यात, किती प्रामाणिकपणे घ्याव्यात याच्याविषयी कोणी बोलत नाही आणि रिकाम्या झालेल्या जागा प्राध्यापकांच्या त्या भरण्यासाठी देखील शासन परवानगी देत नाही. एकीकडे पैसा नाही या सबबीखाली त्या जागा भरल्या नाहीत आणि दुसरीकडे अशा परीक्षा घेऊन पैसाही शासनाला मिळतो आणि त्याच्यातून घोटाळे करण्यासाठी वावही मिळतो. म्हणून ही प्रथा बंद झाली पाहिजे असं मला वाटतं.
सर, मला एक असा प्रश्न पडला आहे की या पालकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत मुलांकडून. प्रत्येक पालकाला वाटतं की माझा मुलगा डॉक्टर व्हावा, माझा मुलगा इंजिनियर व्हावा, माझा मुलगा सैनिकी अधिकारी व्हावा. त्याच्यामुळे हा घोटाळा निर्माण होतोय, पालकांच्या अपेक्षा.
म्हणूनच म्हणतो की शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला पाहिजे. पालकांनी बदलला पाहिजे, प्राध्यापकांनी, सगळ्यांनीच बदलला पाहिजे. कारण मुलांची कुवत नसताना, त्याची इच्छा नसताना पालक देखील त्यांना याच्यामध्ये या परिस्थितीमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी आत्महत्या देखील केलेली आहे.
महाराष्ट्राच्या एका मोठ्या सचिवाच्या मुलीनं 32व्या मजल्यावरून उडी पाडून आत्महत्या केली. का तर तिचे वडील ISI officer, तिची आई IS officer.
असे अनेक.
त्या मुलीला वाटलं सर की आता मी त्यांच्या लेवलला जाऊ शकत नाही, मग ते लेकरानं आत्महत्या केली. एकमेव फ्रस्ट्रेशन, निराशा, याला कारण हे सगळं भ्रष्ट शिक्षण पद्धती.
खरं तर प्रवेश
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.